नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे फॅशन अँड स्टाईल चॅनलवर. आज घेऊन आलो आहोत एक अशी साडी जी सध्या सगळीकडे धुमाकूळ घालत आहे, मोर पैठणी साडी. परंपरा, श्रीमंती आणि फॅशन यांचं हे अद्वितीय कॉम्बिनेशन तुम्हाला नक्कीच भुरळ घालणार आहे. ही साडी बनवली आहे प्युअर सॉफ्ट सिल्क पैठणी फॅब्रिकमध्ये. सौम्य आणि गुलगुलीत टेक्स्चर, ज्यामुळे नेसताना एक वेगळीच आरामदायक अनुभूती मिळते. या साडीची खरी शोभा म्हणजे तिचा मोर बॉर्डर, पारंपरिक डिझाईन आणि आजच्या ट्रेंडला साजेसा असा अनोखा कॉम्बिनेशन. त्यावर केलेलं प्युअर गोल्ड अँड कॉपर झरी जरी काम आणि हेवी मीना जरी वर्क असलेला मोर विविंग पल्लू प्रत्येक नजरेला थक्क करून टाकतो. या साडीसोबत दिला आहे ब्रॉकेट जरी ब्लाऊज, जो संपूर्ण लुकला रॉयल टच देतो आणि एवढा प्रीमियम लुक मिळतोय फक्त 1399मध्ये. लग्न, साखरपुडा, सणवार किंवा एखादा खास दिवस, ही साडी नेसली की लोक तुमच्याकडेच पाहत राहणार. तर मैत्रिणींनो, साडी आवडली असेल तर नक्की कमेंट करा आणि तुमच्या आवडत्या रंगाचा पर्याय कोणता तेही सांगा. व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि अशाच सुंदर फॅशनेबल साड्यांसाठी फॅशन अँड स्टाईलला सबस्क्राईब नक्की करा आणि पुन्हा भेटूच एका नवीन ट्रेंडिंग साडीसोबत. तोपर्यंत राहा स्टायलिश आणि राहा खास.